जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोझे अंगापूर वंदन, तालुका जिल्हा सातारा येथे अंगाईदेवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या अंगापूर वंदन मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरने व गरुड्याने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर आज नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या अंगापूर वंदन मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरची व गरुडाची चिठ्ठी ही सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6मधून निघाली आहे. तर मित्रांनो, आजच्या अंगापूर वंदन मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरला व गरुडाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, आजच्या अंगापूर वंदन मैदानामध्ये बकासूर व गरुडा हे प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.